काय आहे राव? तुझी अडचण काय?
साहेब, प्रत्येक गाडी इथे थांबते का?
डिझेलला डिझेलला साहेब, हा डेपो आहे.
असं काय प्रॉब्लेम काय असतो गाडीमध्ये?
तुम्ही व्हिडिओ शूटिंग करून करू राहिले?
बरोबर आहे, प्रत्येक चक्करला शिर्डी, संभाजीनगर जाता येता शिर्डीहून शिर्डीहून बसलो आहे.
तुम्हाला बसताना सांगितलं होतं ना, कुठून बसले तुम्ही? तुम्ही बसले कुठून? हा,
प्रत्येक चक्करला नाही थांबत.
शिर्डी प्रत्येक गाडी थांबते तुमची, प्रत्येक गाडी शिर्डीहून बसलो आहे
मग काय काय का तुम्ही कुठून बसले? शिर्डी. मग साहेब, इथं ड्रायव्हर कंडक्टर चेंज होते, इथं डिझेल भरते गाडी.
मी. चेंज व्हायला आम्हाला काय उतरायचं?
मग आता गाडी आता मेंटेनन्स व्हायला जाणार आहे, त्याला जाणार, तुम्ही गाडीत बसून राहणार का?
अहो, मेंटेनन्स पण मग आमचा वेळ जाणार नाही का पुढे?
अहो, मग 5-10 मिनिटं ॲडजस्ट करावं लागतील ना साहेब.
लग्नाला जायचं आहे.
नाही, पण परत हीच गाडी येईल ना? गाडी कोणची येणार? हीच येईल ना?
काय नाही, 2 मिनिटं मेंटेनन्स करून लगेच येईल.
मग बॅगा वगैरे तर मध्ये ठेवायची नाही.
हे बघा, सर्वांना बॅग घेऊन खाली उतरवलं आहे तुम्ही साहेब.
नाही नाही, वॉशिंग करून घ्यायची, वॉशिंग करायची. वॉशिंगला जर तुमच्या बॅगा भिजल्या तर.
वेळ जात नाही का याच्यामध्ये? हां, तुम्हाला कुठं जायचं आहे बाबा?
हम्म.
वेळ आहे का तुमच्याकडं थांबायला?
आता त्याला नाही इलाज आहे ना, आता हे काय करता?
पण हे प्रत्येक वेळची यांची जबरदस्तीने खाली उतरवता, गाडी रिपेअरिंग करायची सांगता. हं? प्रत्येक पॅसेंजरला त्रास होत नाही का या ठिकाणी?
त्रास होतो.